pH म्हणजे काय, तर आपल्या मातीमध्ये हायड्रोजन आयनचे प्रमाण किती आहे याचे मोजमाप pH द्वारे केले जाते. साध्या भाषेत सांगायचं झालं तर मातीमध्ये हायड्रोजन आयनचे प्रमाण जास्त असेल तर आपली माती ही आम्लधर्मी म्हणजेच ॲसिडिक समजली जाते. तसेच मातीमध्ये हायड्रोजन आयनचे प्रमाण जर कमी असेल तर आपली माती ही अल्कलाईन म्हणजे क्षारयुक्त समजली जाते. pH scale ही शून्यापासून ते चौदा नंबरपर्यंत असते. pH स्केलमध्ये सात हा तटस्थ म्हणजेच न्यूट्रल नंबर असतो. ज्या मातीचा pH सात असेल या मातीमध्ये पोषणतत्वे अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतात. पिकांची वाढ अतिशय चांगली होऊन उत्पादनात वाढ होते. pH जर सातपेक्षा कमी असेल तर अशी जमीन ही आम्लधर्मी म्हणजेच ॲसिडिक समजली जाते. अशा जमिनीमध्ये ॲल्युमिनियम आणि मॅंगनीज ही पोषणतत्वे जास्त प्रमाणात असतात, परंतु कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ही महत्त्वाची पोषणतत्वे अतिशय कमी प्रमाणात असतात. तसेच जास्त ॲसिडिक जमिनीमध्ये उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर घट होते. pH जर सातपेक्षा जास्त असेल तर जमीन ही क्षारयुक्त म्हणजेच अल्कलाईन समजली जाते. अशा जमिनीमध्ये सोडियम, कॅल्शियम, पोटॅशियम ही पोषणतत्वे मोठ्या प्रमाणावर असतात, परंतु फॉस्फरस, आयर्न आणि झिंक ही पोषणतत्वे अतिशय कमी प्रमाणात असतात. त्यामुळे क्षारयुक्त जमिनीमध्ये उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटते. मातीचा pH जर योग्य नसेल तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर तोटे सहन करावे लागतात. जर आपल्या शेतातील माती ही ॲसिडिक असेल किंवा क्षारयुक्त असेल तर मातीतील नत्र, स्फुरद, पालाश, झिंक, लोह यांसारखी पोषणद्रव्ये पिकांच्या मुळांद्वारे शोषली जात नाही. त्यामुळे आपण खतांचा कितीही वापर केला तरी त्याचा फायदा पिकांना होत नाही. योग्य पोषण मिळत नसल्यामुळे पिकांची व झाडांची वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात, परिणामी फुलोरा आणि फळधारणा कमी होते. याचा परिणाम असा होतो की उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट होते आणि उत्पादनाचा दर्जा अतिशय हलक्या प्रतीचा पाहायला मिळतो. मातीचा pH जर चुकीचा असेल तर पिकांद्वारे खतांचा वापर होत नाही. त्यामुळे खते मातीमध्ये तशीच पडून राहतात आणि परिणाम न भेटल्यामुळे शेतकरी जास्त प्रमाणात खतांचा वापर करतात, पण उत्पादन शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणजे चुकीच्या pH मुळे खर्च तर वाढतोच, पण फायदा मात्र मिळत नाही. मातीचा pH जर योग्य नसेल तर अशक्त झाडे रोगांना लवकर बळी पडतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर झाडांची मर होते. चुकीच्या pH मुळे मातीतील सेंद्रिय पदार्थ कमी होतात, उपयोगी सूक्ष्मजीवाणूंची मर होते, परिणामी मातीचा पोत खराब होतो आणि मातीची ताकद ही कमी होते. चुकीच्या pH मुळे मातीतील सेंद्रिय पदार्थ कमी होतात, उपयोगी सूक्ष्मजीवाणूंची मर होते, परिणामी मातीचा पोत खराब होतो आणि मातीची ताकद कमी होते. मातीचा pH हा तसा वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असतो. जर आपण न कुजलेले शेणखत, पालापाचोळा तसाच शेतामध्ये वापरला तर त्यांच्या कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये ह्युमिक ॲसिड आणि फुल्विक ॲसिड तयार होते. त्यामुळे मातीचा pH कमी होऊन माती ॲसिडिक बनते.
जर आपण आम्लीय खते उदाहरणार्थ युरिया, अमोनियम सल्फेट शेतजमिनीमध्ये वापरले तर मातीचा pH कमी होतो आणि ही खते जर आपण सारखी सारखी शेतामध्ये वापरली तर शेतातील माती हळूहळू ॲसिडिक व्हायला सुरुवात होते. जास्त पाऊस झाल्यास मातीतील कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम हे घटक वाहून जातात, त्यामुळे माती ॲसिडिक होते. तसेच जमीन जर कोरड्या भागांमध्ये असेल तर अशा जमिनीमध्ये क्षार मोठ्या प्रमाणावर साठतात, त्यामुळे तिथली माती ही क्षारयुक्त बनते. ॲसिडिक खडकापासून जसे की ग्रॅनाइटपासून बनलेली माती ही ॲसिडिक असते. तसेच क्षारयुक्त खडक म्हणजेच चुनखडी, डोलोमाइटपासून तयार झालेली माती ही क्षारयुक्त असते. सिंचनासाठी वापरलेल्या पाण्यात जर क्षार मोठ्या प्रमाणावर असतील तर माती ही क्षारयुक्त बनते. प्रत्येक पिकानुसार मातीचा pH हा वेगवेगळा असतो. खाली दिलेल्या चार्टमध्ये प्रत्येक पिकासाठीचा योग्य pH दिलेला आहे. याचा कृपया शेतकरी बांधवांनी स्क्रीनशॉट काढून घ्यावा. जर आपल्या शेतातील मातीचा pH जर सातपेक्षा कमी असेल तर आपल्या शेतातील माती ही ॲसिडिक समजली जाते. तर अशी ॲसिडिक माती सुधारण्यासाठी काही उपाययोजना आपल्याला शेतामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. जसे की ॲसिडिक माती सुधारण्यासाठी आपल्याला चुन्याचा वापर करणं गरजेचं आहे. यामुळे मातीचा pH वाढून मातीचा pH हा न्यूट्रल होतो. तसेच सेंद्रिय खतांचा वापर जसे की शेणखत, गांडूळ खत आणि हिरवळीची खते आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये शेतामध्ये वापरणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून मातीची ॲसिडिटी ही कमी होते. जर आपल्या मातीचा pH सातपेक्षा जास्त असेल तर आपली माती ही क्षारयुक्त समजली जाते. तर क्षारयुक्त माती सुधारण्यासाठी आपल्याला जिप्सम, सल्फर आणि सेंद्रिय खतांचा मोठ्या प्रमाणावर वापर करणं अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या मातीचा pH हा न्यूट्रल राहील. दर दोन ते तीन वर्षांनी माती परीक्षण करून pH ची तपासणी करून घ्यावी. तसेच pH नुसार पिकांचे खत नियोजन करावे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला आपल्या शेतीमधून जास्तीत जास्त उत्पन्न जर मिळवायचं असेल तर आपल्याला नियमितपणे माती परीक्षण करून आपल्या मातीचा pH संतुलित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.